वृक्ष व जलसंधारण विभागाकडून मातीचा पाझर तलाव बांधल्यावर पाझर तलावाच्या दोन्ही बाजूने बांधाला आतून बाहेरून दगडी पिचन करावी लागते. करण्याचे फायदे: बांधाची स्थिरता, मातीचे रक्षण, जलप्रवाहाचा नियंत्रण, दीर्घकालीन टिकाऊपणा, घसरण रोखणे यासाठी पाझर तलावाच्या बांधाच्या आतून बाहेरून दगडी पिचन केली जाते. असे न करता त्र्यंबकेश्वर तालुक्यातील नांदगाव कोहळी शिवारामध्ये 2 वर्षापूर्वी कोट्यवधी रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या मातीचा पाझर तलाव या तलावाला बांधाच्या दोन्ही बाजूने पिचन केलेली नाही. त्यामुळे बांधावरची माती खचून चाललेली आहे. हे धरण केव्हाही फुटू शकते आणि या पाझर तलावाचे काम निकृष्ट दर्जाचे करण्यात आलेले आहे. यामध्ये बांधावर पूर्ण मुरूम टाकण्यात आलेला आहे. त्यामुळे हे तलाव लिकेज झालेले आहे. त्यामुळे संबंधित अशा ठेकेदारावरती कारवाई करण्यात यावी असे गावातील नागरिकांची मागणी आहे. जर कारवाई झाली नाही तर नाशिक येथे मुर्दा व जलसंधारण ऑफिस येथे तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
बोलतोय. आज हे धरण झालं आहे. धरण झाल्यापासून याला दोन्ही बाजूंना पिसण केली नाही, दोन्ही बाजूंना पिसण केली नाही. धरण धसून चाललं आहे, पाणी राहत नाही. माझी जे जे नुकसान झाले तर पाणीही नाही, शेतीला पाणी पुरत नाही, पाझरून चालला आणि धरण काही टिकत नाही. नवीन करून दे. हा, मग नाही केला तर मग तुम्हाला कारवाई होईल. काही ते काय आमची शेती जाऊन गेली, 10-5 पोती भात पिका ते डुबला आणि हे टायमात उघडा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील नांदगाव कोहळी आणि ठाकूरपाडा या शिवारामध्ये जे मुर्द जलसंधारण विभागाकडून धरण बांधण्यात आलं ते अतिशय निकृष्ट दर्जाचं आहे. त्याला पुढच्या बाजूने पिच नाही आणि मागच्या बाजूने पिच नाही. आणि राहिला विषय याचा सांडीचा, सांड पण त्यांनी खोदलेली नाही. आणि जो आपल्या इथले जे शेतकरी वर्ग आहे त्यांची अतिशय नाराजी आहे त्या ठेकेदारावरती. त्यांनी असं असून दिलं का पाणी साठा होईल, पण असं न होता ते कोरडं ठाण ते धरण आहे. तर या शेतकऱ्यांची पण याच्यात जागा जाऊन कमीत कमी 20 ते 25 पोत्याचे नुकसान झाले. आणि हा कोण समीर साबळे नावाचा ठेकेदार आहे, अतिशय त्याचे निकृष्ट दर्जाच्या तालुक्यात कामं चालू आहेत. असंच एक धरण वरसवीर शिवारात पण बांधलं गेलं, त्याला पण त्या शेतकऱ्याला फसवलं आणि अपूर्ण काम टाकून पळाला. आणि ही परिस्थिती इथं नांदगाव कोहळी आणि ठाकूरपाड्याची पण हीच परिस्थिती आहे. आणि राहिला विषय तो आपला तोरंगण रस्ता, कोहळी ते तोरंगण, ते रस्ता पण त्याच्याकडे आहे, ते पण रस्त्याचं काम पूर्ण त्यांनी केलेलं नाही. म्हणून सदर गावाच्या वतीने आणि ग्रामस्थांच्या वतीने आम्ही या समीर साबळे ठेकेदारावर कठोर कारवाई करावी आणि त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्यात यावे आणि त्याला काळ्या यादीमध्ये टाकले पाहिजे, कारण या ठेकेदाराला कधी ठेका पण दिला नाही पाहिजे, अशी आमची तीव्र नाराजी आहे. आणि आता याच्यावरती कारवाई झाली नाही तर आम्ही जलसंधारण मुर्द जलसंधारण विभागाकडे तीव्र स्वरूपात आंदोलन छेडू.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेख, त्र्यंबकेश्वर.